ए हा ना.
बसू का पाहुणे?
बस आहे.
नाव काय तुमचं?
अमोल.
मग मला काय सांगायला, अमोल असू दे तर स्वप्नील असू दे, मला काय करायचं? जानेवारी महिन्यात ऊन लई पडायला आहे ना.
होय राव, लयच ऊन पडायला लागले.
मग पडू दे पडलं तर मला काय लागलं सांगायला? अं, हे ब- होय पाहुणे, हे पाणी आटलं तर जनावर कशी पाणी पाहिजे हो?
हं? जनावर कशी पाणी पाणी नसल्यावर काय पिणार आहे ती?
मग पिऊ द्या नाही तर राहू दे, मला काय लागलाय सांगायला?
तू काय डोक्यावर पडला बिडलाय काय?
का डोक्यावर पडायला काय झालं?
हा.
डोक्यावर पडायला काय झालं? नव मी काय म्हणतोय, आता जानेवारी महिन्यातच एवढं ऊन पडतंय, मग मार्च एप्रिलमध्ये कसं व्हायचं?
हं. हं. काय लय बेकार अवस्था होणार, त्याच्यापेक्षा कडक ऊन पडणार.
कडक पडत नाही तर थंड पडत, मला काय लागलाय सांगायला ते? अं, होय हो पाहुणं.
ए गबस की आता.
नव पाहुणं.
गबस म्हणलेलं कळतं का तुला?
ग बसा तर ग बसा. नव मी काय म्हणतोय,
अजून तसंच बघ.
नाही आम्ही बारको होतो त्यावेळेला एवढं ऊन पडत होतं, एवढं ऊन पडत होतं, असं झाडाखाली बसायला वाटायचं, असं घरातही बसू वाटत नव्हतं.
आम्ही लहानपणी ब- असंच होतं की मग.
मग कसं तर असू दे, मला का सांगायला लागलाय? असू दे कसलं असायचं,
तू आता शांत बस बरं का, नाही तुला कानपाड्या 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 देईन.
मी शांतच बसलोय मग.
हम्म.
नव पाहुणं, अं, पहिलं सकाळी ऊन पडायचं आणि संध्याकाळी थंडी पडायची, तुमच्या इथे तसंच होत होतं गं.
आता तर लय थंडी संध्याकाळची, दिवसभर ऊन आणि संध्याकाळी थंडी.
आणि मग डबल चादर करून पांघरून घे की, मला काय लागलाय सांगायला? अ पाहुणं, असं नदीला पाणी यायचं का नाही त्यावेळेला आम्ही काय करायचं माहिती आहे का? मासं लय धरून खायचो. तुम्ही मासं धरत होता का?
होय, मासं धरत होते.
हां.
आता मासं धरायला झाले.
अरे मासं धरता नाही, साप धरत नाही, मला काय लागलाय सांगायला मग?
तू आता शांत बस बरं का, नाही खरंच मार खाशील आता.
का?
होय, लय डोकं फिरवलंय तू माझं मागापासून.
पाहुणं मला सांगा, तुमच्या गावात ही वाळू एवढी कशी काय चोरते तो? बघा की राव, वाळू किती नेलं तेव्हा बघा की. तेव्हा बघा बघा की पाहुणं. ए, असं त्याला काय हे काय प- त्यावर उपाय काय काढता भेटताय का नाही?
कशावर?
वाळू न्यायचं त्याच्यावर.
होय राव, लय नाही ती वाळू, रात रातभर अं, चालूच असते आवाज, झोप नाही न काय नाही.
वाळू नेलं नाही मरून नेलं, झोपा नाही तर जागा राहावं, मला काय लागलाय सांगायला मग?
हाय माप हाय मापाला आलाय.
अहो आम्ही बारका असता.
ग बस बरं का.
अहो तसं नव्ह, ऐकून घ्या की माझं जरा. मी काय म्हणतोय तुम्हाला, अं, आम्ही ज्यावेळेला बारकं होतो त्यावेळेला आम्ही कोया चिचुकं खायचो.
हां. हं. मग आम्ही पण खातच होतो.
मग खा चिक चिचुकं खा नाही तर कोया खा की मला का लागलाय सांगायला?
ए राहू दे, राहू दे, काय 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 पाहून काय झाली?
अरे उगं डोकं खाल्लंय मगापासून एक.
काय पाहुणं मग
काय नाही बाबा.
नाव काय तुमचं?
नाव माझं दादासाहेब.
मग दादासाहेब असू नाही, बाबासाहेब असू नाही, काकासाहेब असू दे, मला का लागलाय सांगा?
तुम्ही विचारलं म्हणून सांगितलं मी.
मला नका सांगू.
कळालं का आता?
नव मी काय म्हणतोय पाहुणं, तुम्ही कुठं राहता हो?
हं. इथं गावात, पाचशे गावात.
मग गावात राहावं नाही वाडीवर राहावं जावं की मला का लागलाय सांगायला?
तुम्ही विचारलं कशाला?
मी कुठं विचारलंय तुम्हाला, तुम्हीच सांगताय मला. मी गप बसली बाबा, मी गप बसलोय. नव नाही बाबा, तुला तुझा काय विषय आहे का आमचा आता?
मगापासून हे असं डोकं माझं खाल्लंय.
ते त्यांना ब- विचारतो, विचारू दे.
बरं बघ नेमकं काय.
अं, तुम्ही शाळा शिकलाय का हो?
होय.
कितवी झाले त्या शाळा तुमची?
बारावी झाली.
बारावी नाही तर दहावी नापास होईल, मला का लागलाय सांगायला? नऊ हे पाहुणं,
हो जरा गप्प बसा जरा.
नऊ पाहुणं.
गप्प बसा.
नाही मी काय म्हणतो माहिती आहे का पाहुणं, शाळा शिकली पाहिजे.
बरं.
शाळा शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पिलं का माणूस गुरगुरणार. मग अं, त्या हिशोबानं तुम्ही बी शाळा शिकायला पाहिजे तो.
होय, आमच्या घरचे म्हणत होते शाळा शिका, खरं बारावी पुढं काय आपल्याला जाता झालं नाही.
मग शिक नाही नापास होईल, मला का लागलाय सांगायला मग?
का बाबा बरं तुम्ही आता.
आता गप्पा काय करताय? बरं मला सांगा, तुम्ही तुम्ही रोज व्यायाम करता का हो?
नाही, कावा तर करतो.
मग कर नाही तर राहा की, मला का लागलाय सांगायला मग?
कळालं का? ह्यासाठी म्हणत होतो ह्याला हिथं हिथं ही क क
ए बाबा का काय झाले?
अरे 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 ए लगा, ही मो- मोठं माणूस दिसतोय लागा, तुम्ही का मारायला लागलाय लागा नो? हा
तुम्ही तुम्ही माहित आहे काय झाले?
पण काय लागा ती बिना कामात कशाला मारायला लागलाय त्याला?
जाऊ दे, त्या ह्याला विचारा कशा बाई मारते. हां.
ए बाबा, का का मारायला लागलाय ती हे? हा
त्यांना काय कळणार झाले, मी कायच बोललो नाही. हे हेच उगाच उगाच मला मार लागले.
ए लागा मारू नका ही लागा नो, ए, मोठं माणूस दिसतोय लागा. होय, का बरं मारत होती?
तुमचं नाव काय हो?
राजू मिसाळ.
मग राजू मिसाळ असू नाही तर काजू मिसाळ असू दे, मला का लागलाय सांगा?
ए लागा, ही मस्ती दिसते, ह्याला धरून आणा. ए हाना.